नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मनुष्य जन्माला आल्यानंतर मृत्यू हा शाश्वत आहे. मृत्यू अटळ असताना सर्वांनाच तो नकोसा असतो. प्रत्येक संसारी मनुष्य मृत्यूच्या वेळी कोणत्या तरी भावनेत किंवा वस्तूत गुंतून पडतो, हे मात्र नक्की आहे. मनुष्य मृत्यूच्या वेळी ज्या सात गोष्टीत अडकून पडतो त्या सात गोष्टी याज्ञवल्क्य सूक्त, गरुड पुराण व महाभारत या प्राचीन ग्रंथात सांगितलेल्या आहेत. या सात गोष्टींच्या मोहपाशात मनुष्य शेवटच्या क्षणी अडकून राहतो. या कोणत्या सात गोष्टी आहेत त्या आता आपण पाहू. मृत्यू समीप आला असता, शरीर गलित मात्र होऊन गेले असताना मनुष्याला प्रथम आपल्या आत्म्याची जाणीव होते. मी म्हणजे हे शरीर समजून हा नश्वर देह सोडणे प्रथम मनुष्याला फार जड जाते. मृत्यूच्या वेळी मन अडकविणारी दुसरी गोष्ट म्हणजे जाया, अर्थात पत्नी, आपला सोबती, आयुष्यभर सोबत राहिलेली व्यक्ती, पती किंवा पत्नी हिला सोडून जाणे फार अवघड व जड वाटते. यात जबाबदारीची जाणीव माणसाला मृत्यूसमयी फार त्रास देते. हा एक विचार मनुष्याला अडकवून ठेवतो. तिसरी गोष्ट म्हणजे पुत्रेषु, आपली मुले मुली यांचा मोह मृत्यूसमयी सोडवत नाही. म्हणून तर शेवटच्या क्षणाला मुलाला किंवा मुलीला पाहण्यासाठी जीव तळमळत असतो. ज्या मुला मुलींना अंगा खांद्यावर खेळवलेले असते, वाढवलेले असते, त्यांची आठवण मृत्यूसमयी फार अवघड वाटते. पुत्रेषूचे हे मोहबंधन मृत्यूच्या वेळी अडकवून ठेवते. चौथी गोष्ट म्हणजे दारा. दारा म्हणजे आपली संपत्ती, घर, बंगला, दुकान, शेत, मळा, कारखाना या गोष्टी होय. आयुष्यभर हाडांची काडे करून झिजून झिजून या गोष्टी आपण निर्माण केलेल्या किंवा वाढवलेल्या असतात. याच गोष्टी शेवटच्या क्षणी शरीर सोडताना सारख्या आठवतात आणि मृत्यूच्या वेळी अडकवितात, अडवितात. आता पाचवी गोष्ट पहा, पशु. पशु म्हणजे घोडा, बैल किंवा रथ, बैलगाडी असा होतो. हा प्राचीन अर्थ, पण आजच्या घडीला गाडी, चारचाकी, दोन चाकी वगैरे याही वस्तू आवडीच्या असतात. त्याचेही मृत्यूसमयी विस्मरण होत नाही, त्याचेही बंधन मृत्यूच्या वेळी अडकविते. सहावी गोष्ट आहे द्रविणा. द्रविणा म्हणजे धन, दौलत, पैसा, सोने, द्रव्य. माझ्याकडे करोडो लाखो रुपये आहेत, अमुक अमुक एवढे सोने आहे. हा तर
मनुष्याचा
नाजूक प्रश्न आहे. स्त्री असेल तर सुवर्ण अलंकार आणि पुरुष असेल तर लाखो करोडोंचा आकडा, ही संख्या हे रुपये मृत्यूसमयी सोडून जायचे म्हणून फार त्रास देतात. हे आकडे मनाला, शरीराला, आत्म्याला, सर्व गोष्टींना मृत्यूसमयी त्रास देतात, अडकवून ठेवतात. सातवी आणि शेवटची गोष्ट आहे बंधुषु. बंधुषु म्हणजे भाऊ, भावकी, आप्तेष्ट, मित्रपरिवार यापैकी काहीही असू शकते. ज्या भावभावकीत वावरलो, ज्या मित्र गोतावळ्यात जगलो, सुख असो सुख असो किंवा दुःख, या सर्व बाबी यांच्यात वाटून घेतल्या त्या बंधुषूची आठवण मृत्यूसमयी आपल्याला फार त्रास देते, अडकवून ठेवते. मृत्यूनंतर या सात गोष्टी सोबत येत नसतात, पण तरीही सर्वांना या सात गोष्टींचा मोह, याच सात गोष्टीपैकी एका तरी गोष्टीची आठवण किंवा मोह मृत्यूच्या वेळी अडकवून ठेवतो. मृत्यू टळत नाही, मात्र या सातपैकी एक तरी गोष्ट डोळ्यासमोर किंवा मनात घोटाळत असते, हे मात्र नक्की आहे. आपले प्राचीन शास्त्र किती समृद्ध आहे पहा. माणसाच्या मृत्यूच्या वेळी त्याच्या मनात येणारे विचारांचाही अभ्यास झालेला आहे. हा विषय तसा गहन व गूढ आहे आणि त्यामुळेच या विषयावर चर्चाही जास्त केली जात नाही. मृत्यूच्या वेळी ज्या मोहबंधनांचा त्रास होतो, आत्मा शरीर सोडून जाताना ज्या गोष्टींचा त्रास होतो, त्या या सात गोष्टी ह्या सादर करण्याचा मी प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. अशाच दर्जेदार वैचारिक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार.